गुड मॉर्निंग सर्वांना. आणि बघा सकाळची सुरुवात आज चहाने करू आपण. नवीन व्हिडिओला नवीन सुरुवात. तर बघा दूध वतते पहिल्यांदा. चहा बघा आमचा आत्ताशी होतोय, बघा किती लेट. तसं झालंय चहा, ब्लॅक टी झालाय, पण आता हा दुधाचा चहा. दूध नाही तापवत, तसंच ठेवते पण पाणी टाकून ठेवते, आता दूध खराब होतं. आणि आज आपल्याला बनवायचं आहे अंडा ब्रेड बघा नाश्त्याला.
नाश्त्याला.
त्यासाठी हो का 8 अंडे आणलेत, 6 7 8, तर 8 अंडे आणि एक ब्रेडचं पॉकेट. आणि इतकं सोपं आहे ना रेसिपी हे अंडा ब्रेडचं, खूप सोपं आहे. आता तुम्ही बघालच. चहा इथं उकळतो. अंडे कशात फोडून घेऊ बाळा? चला मग अंडे फोडू आपण. पहिला अंडे फोडायचंच काम करायचं आहे. चला अंडे फोडून फोडून कचरा. हो का, सगळे अंडे फोडून घेते मी पहिल्यांदा. सरक सरक बाळा. तर बघा आटीच्या आटी अंड्या फोडलेत मी. आता टाकू आपण हळद टाकते पहिल्यांदा. हो हळद थोडंच टाकते हळद. आणि मीठ तर तुम्हाला माहिती आहे, चवीनुसार मीठ टाकायचं. खूप सोपं आहे रेसिपी आहे. बघा मीठ बघा, बस जास्त नको टाकायला हे का. आणि मसाला म्हणजे आम्ही साधं बनवतो, तुम्ही कसं बनवता सांगा मला. बघा मसाला, मसाला कमी टाकू जास्त बघा
बस झालं.
बस ना. तवा ठेवावा लागला आता. तवा धुवून ठेवते मी. कसं आहे माहिती आहे का, रात्री घासून ठेवलेलं आहे म्हणून आता धुवून ठेवायचं. बघा हे पहिलं कालवून घेते आता. तर कालवले. आता बघा हे ब्रेड आहे ना, कापून घेते पहिल्यांदा.
हो का, हा ब्रेड तर फेकण्यात जातो. आणि इथं चहा मस्त उकळतोय आपला. बघा ब्रेड, एक अमूल बटर आणायला लावायला पाहिजे नाही का, मग मी खाते. एवढं ब्रेडचं करू का? सगळ्यांना 3-3 म्हणलं तरी 4-4. चला आता एवढं ब्रेडचं करते.
चल.
चला मग सुरुवात करूया अंडा ब्रेडला. बघा तेल बघा असं टाकायचं मस्तपैकी. साडी पोचलेलं तर सांगायचं रे गं. चला
नीट लाव की.
लावते की नीट, नाही लावलं तर चमच्याने लावू, एवढं काय. बघा मस्त झाले. काय उरलं सुरलं तर टाकू आपण चमच्याने थोडंसं, नाही का जरा कमी. तिथे म्हणते जास्त लाव तर जास्त. चला आणि इथं चहा तर मस्त उकळायच लागलाय. आणि हे अंडा ब्रेड आहे, मला असं वाटतं खूप दिवसांनी करायला लागलो ना आपण, खूपच दिवसांनी, म्हणजे 2-3 महिने झाला आम्ही केलोच नव्हतं अंडा ब्रेड.
हम्म.
आणि करायला लागलो ना सारखं करतो, आणि नाहीतर मग करायचंच नाही, आहे का नाही तिथे. मस्त खरपूस भाजून घ्यायचं. चला तर बघा काढले एकाच टायमाला 4-4 केले. झाला आपला अंडे ब्रेड तयार. अजून करते.
तेल टाकावं लागल, कमीच तेल टाकते बाई, आहे का नाही?
मस्त झाले.
बघा ऑलमोस्ट हे पण 4 झाले आपले. आणि दीदी इथं नाश्ता करायला लगेच बसली बघा.
म्हणजे एक घास खाऊन बघते मी कसं झालं ते. मस्त झाले.
चांगले झाले का?